अभ्यास केला आणि त्यांच्यानंतर येणारे जी मंडळी आहेत, शिष्यमंडळ, त्या सगळ्यांना ती पुराणांचे अभ्यास दिले, त्यांनी ते पाठही केले. पण मनुष्यकृत बुद्धीमध्ये जसे दोष निर्माण होतात, भ्रम, प्रमाद, विप्रलिप्सा, कर्णापाठव, तर हे दोष त्या पुराणामध्ये आले. पहिलं एक कारण सांगितलं तुम्हाला, लोभ. त्या लोभामुळे पुराणांचा अर्थ लोपला, म्हणजे लोभीपणामुळं जसा लागेल त्या त्या पद्धतीने त्याचे अर्थ लावण्यात आले. हा एक पहिला मुद्दा. दुसरा भाग आहे की मानविक बुद्धीमध्ये जे दोष सांगितलेले, भ्रम, प्रमाद, विप्रलिप्सा, कर्णापाठव, तर तेव्हा याचं एक ज्ञान तुम्हाला आहे, अगोदर पाठात सांगितलेलं आहे त्या भ्रम प्रमाद कशाला म्हणतात.
पौरुषेय दोष.
तर तेव्हा हां तर हे पौरुषे वेदामध्ये भ्रमप्रमाद नसतात ते लिखाण करताना, पण ज्या वेळेला पुराणामधून जो भाग प प्रतिपादन झाला तो ज्यांनी तो सांभाळला तर त्यांच्यामध्ये तो येणार. भ्रमप्रमाद कोणामध्ये आले? या मानवांच्यामध्ये आले, कारण मानवाने त्याचा काय केला, पुरस्कार केला आणि तीच पुराणं पुढच्या पिढीला सांगितली, त्यांनी ती पाठ केली. पाठ काढताना सुद्धा शब्द रचना बदलू शकतात किंवा अर्थच चुकीचा लागल्यावरती त्यांनी त्यांनी जोडून घेतला वेगवेगळा अर्थ. तर अशा प्रकारे पुराणामध्ये सुद्धा बदल झाले, म्हणजे त्याच्या अर्थामध्ये अर्थे लोपली पुराणे, पुराणं अर्थांच्याद्वारे लोपली, म्हणजे त्या पुराणाला काय सांगायचं आहे ते राहिलं बाजूला आणि भलताच काहीतरी अर्थ त्याचा समोर यायला लागला. त्यावेळेला तुकोबाराय म्हणतात की आम्ही या ठिकाणी येतो आणि त्यांच्यात काय करत असतो, त्याचे यथार्थ अर्थ प्रतिपादन करत असतो. तुकोबारायांनी पुराणाचे अर्थ यथार्थ पाहिले असे नाही, तर पुराणाचे चुकलेले अर्थ गाथेमधून बाहेर काढले. म्हणजे पुराणावर नवीन टीका केलेली तुकोबारायांची दिसत नाही, कोणत्याही पुराणावर तुकोबारायांची टीका नाही. मग हे कसं काय केलं बरं त्यांनी? तर पुराणामधून जे जे प्रतिपादन केलेलं दिसतंय ते तुम्हाला तंतोतंत तुकोबारायांच्या गाथेमधल्या वचनांशी जुळत असेल तर समजून घ्यायचं ते बरोबर आहे, आणि गाथेच्या विरुद्ध पुराणात जर काही वर्णन येत असेल तर ते तिकडं चुकडं लोपलेलं आहे ते, म्हणून तुकोबारायांनी दुरुस्त केलेले हे सगळ्या अभंगाच्या माध्यमातून पाहून घ्या. कोणत्या अभंगात कोणत्या पुराणाचा कोणता संदर्भ हे पाहावं लागेल. म्हणजे हे एका समीक्षेचा विषय आहे, ज्याला कोणाला अभ्यास करायचा आहे त्यांनी काय करावा, तो करावा. ही सगळी पुराणं आणि तुकोबारायांची गाथा याच्यात कोणत्या पुराणाचा अर्थ लोपला आणि कोणत्या पुराणात त्याच्याविषयी त्या अभंगामध्ये, कारण हे तुकोबाराय म्हणतात याचा अर्थ त्यांनी केलेलं आहे ते. हां, तर ते अशा प्रकाराने त्याच्यामध्ये केला. पुराणांचे अर्थ लोपले. दुसरा आहे वेगवेगळ्या भाषेंचं होणारं अतिक्रमण हे अर्थ लोपण्याला कारणीभूत असतं. ज्या वेळेला आपल्या तर भारतामध्ये कितीतरी भाषा आहेत आणि माऊलीच म्हणतात छप्पन्न भाषेंचा केलासे गौरव भवार्णवी नाव उभारली. तसा अनेक भाषा असतात आणि प्रत्येक भाषामध्ये समांतर जर एखादा शब्द आला एकासारखा तर तो शब्द त्याचा अन्य भाषेमध्ये असलेला वेगळा अर्थ आणि त्या साधकांनी किंवा चिंतकांनी लावलेला त्याचा चिंतन करणाऱ्यांनी लावलेला अर्थ, तर तो अर्थ बदलत चालतो. म्हणून वेगवेगळ्या भाषांचे आता कितीतरी वेगवेगळ्या भाषेंचे शब्द पुराणामध्ये बी आले. ज्या अर्थी माऊलीच छप्पन्न भाषेचा केला गौरव म्हणतात तर त्याच्यात आलेले नसणार आहेत का? तर आलेले आहेत. आणि मग त्याचे अर्थ दुसरा भाग आहे, त्याचा अर्थ कसा लोपला, तर तो अर्थ जर चिंतन करणाऱ्याला कळाला नाही तर तो लोपला, कारण तो काहीतरी त्याच्याविषयी काहीतरी सांगेल आणि पुढे निघून जाईल, कारण त्याला त्याच्यातलं त्या शब्दाचा अर्थच नाही माहिती. तर अशा प्रकारे अर्थ लोपू शकतो की ज्यावेळेला तो चिंतन करत असताना त्याला तो अर्थ शब्दाचा अर्थ कळाला नाही, कारण तो अन्य भाषेतला होता म्हणूनही हे एक कारण आहे आणि त्याला कळाला नाही हेही कारण ठरतं. आणि तशा प्रकारच्या वेगवेगळ्या भाषा बी होत्या. पूर्वी ब्राह्मी नावाची एक भाषा होती, आत्ता आत्ता एक मोडी नावाची भाषा आपल्याकडे इथे येऊन गेली.
मुळी पहिली
मोडी मोडी हा
आहे.
मोडी होती.
आमच्या आजोबा लिहित होते.
हा, आमच्या आजोबा
आणि हा मोडी लिपी.
मोडी लिपी ना?
बरेच लोक होते.
आणि मग मोडीच्या आत्ता कोणाला कळते मोडी?
मोडी जायची
त्यांच्या काही काही हस्तलिखित असतील अजून त्यांचे
नाही.
आहे ते जे कुणबीचे प्रमाणपत्र काढले ना मोडीमध्ये.
बॅग त्या
हा.
जुने सात बारा होते ना,
हा ते मोडीचंच
सात बारा मोडी जुने.
जुनं रेकॉर्ड होते ना, आता ते मोडी ज्याला समजत नाही ना,
आहे ना
मोडीचं
ते मोडीचे क्लास घेते ते.
बैलांना
मोडीचे क्लास घेतात ना,
हा, पण ते जुने रेकॉर्ड जर काढलं तर त्याचा अर्थ आता लोकांना कळत नाही ना.
बरोबर
ज्यांनी क्लास केला मग ते त्याचा मराठीत अर्थ करून देते.
करावं लागेल, कारण तो माहीत नाही. तशीच एक ब्राह्मी लिपीसुद्धा होती आणि ब्राह्मी भाषेचंही वर्णन येत आहे. आणि अजून दोन चार भाषा ज्या संस्कृतच्या समकालात होत्या तर त्या त्या भाषांचे शब्द याच्यामध्ये पुराणामधूनही आले आणि म्हणजे वेगवेगळ्या श्लोकामधून संस्कृतमध्ये बी बदल झाले आणि पुराणातल्या याच्यामध्ये सुद्धा बदल झाले. तर संत जे काय करत असतात, नवीन काय करत नाहीत म्हणतात आम्ही, तर ते जुने जे आहेत याच्यामध्येच आम्ही काय करतो, त्याच्या योग्य अर्थ करून देण्याचं काम आमच्याकडे दिलेलं आहे.
तात्पर्य असं खंडित
अशा प्रकारचे अर्थे लोपली पुराणे. दुसरा भाग आहे नाश केला शब्दज्ञाने. हे तुकोबाराय काही विशिष्ट लोकांसाठी सांगताना दिसतात असं वाटतंय. कारण शब्दज्ञानाने मोक्ष होतो त्याच्यात काही शंका नाही, पण नाश केला शब्दज्ञाने असं म्हणतात ते. तर शब्दज्ञानाने नाही मोक्ष होत, पण शब्दज्ञानाशिवाय मोक्ष होत नाही असा अर्थ आहे. तर ज्या वेळेला आत्मज्ञान ब्रह्मज्ञान प्राप्त करायचं तर ते शब्दज्ञानावर आधारित आहे. आणि त्याच्यात गुरूंकडे जायचं, तिथे जाऊन ग्रंथांची अध्ययन करायची ही परंपरा पूर्वापार आहे. तुकोबाराय या परंपरेच्या विरोधात आहेत असं नसून शब्दज्ञान झाले आणि शब्दज्ञान झालं की काम झालं असा म्हणून तो मनुष्य विषयाच्या छंदात जर पडत असला किंवा अधिक विषय भोगायला सुरुवात केली असंही होऊ शकतं. विषय लोभी म्हणे साधने ही बुडविली तुकोबाराय म्हणतात. कारण शब्दज्ञान हे मोक्ष देत नाही, पण मग ते शब्दज्ञान झालं याचा ताठा अहंकार त्याच्या ठिकाणी तयार होतो आणि तोच ताठा अहंकार किंवा ता जर ताठा निर्माण झाला तर त्याने त्याचा सरळ सरळ उपयोग कशासाठी केला तर पोट पोट भरायला केला. तेव्हा त्या शब्द शब्दांचा नाश केला शब्दज्ञाने, अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्दज्ञाने. म्हणजे त्याच्यातले पांडित्य मिरवणारे अगोदरच्या याला बी तुकड्याला लागतो तो की पुराणांचा बी अर्थ लोपल्याला कारणीभूत त्या शब्दज्ञान हे त्याला कारण ठरू शकतं. एका एका शब्दावरती चार चार दिवस बोलणारे पंडित आहेत. एकच शब्द काढला की त्या एका शब्दावर त्याच्या उत्पत्तीवरून व्याकरणाचं ज्याचे चिंतन झालेली तर मग त्याचा सगळ्याकडून फिरवला जातो तो सगळा शब्द, आणि एका शब्दावर चार दिवस व्याख्यान दिलं, नाश केला काय त्यांना ते व्याख्यान अपेक्षित आहे का त्याचा रस काढून त्याच्यापासून उत्पन्न होणारा फायदा सांगायचा आहे? तर शब्द फार कळण्याची आवश्यकता नाही, तर त्याच्यापासून काय काय सांगायचं आहे त्या ऋषीमुनींना, साधूंना, संतांना, हा अर्थ कळाला पाहिजे. म्हणून त्याचा तात्पर्य अर्थ काढता आला पाहिजे. नाहीतर मग खिस जर काढत बसला ना एक एक शब्दाचा भाव या पदाचा खिस काढत बसला आणि मग त्या भावपदावरती बोललं की चार दिवस झालं, पण भावपदाचा किती जरी बोललं तरी चित्त जर पाझरलंच नाही तर भावपदाचं कितीही व्याख्यान दिलेलं सगळं काय झालं, व्यर्थ झालं.
व्यर्थ केलं.
तर ते असं आहे. म्हणून शब्दज्ञान हे जरी चांगलं असलं तरी शब्दज्ञान हे खरोखरच भक्ती, ज्ञान, वैराग्य याची वृद्धी करतं का हे पाहायला पाहिजे. जर त्याच्यामध्ये ती वृद्धी जर होत नसेल तर नाश केला शब्दज्ञाने तर तुकोबाराय परत जागृती द्यायला येतात. अजून दुसरा एक भाग आहे की अद्वैत तत्वज्ञान हे शब्दाच्या वरतीच आधारित आहे. म्हणजे ज्या वेळेला मग तिथे उलट त्यांनी काय केलेलं आहे, कर्म आणि उपासनेचा त्याग करायला लावलेला आहे आणि त्याला काय दिलं, अद्वैत तत्वज्ञान प्राप्त करायला लावलेलं आहे. पण ते अद्वैत तत्वज्ञानाचा जर अधिकारी नसेल आणि अद्वैत तत्वज्ञान त्याला पाजलं जात असेल तर ते त्याला शब्द पाजले जातात, ज्ञान नाही जात तिथपर्यंत. आणि तेच ज्ञान घेऊन तो काय करतो, विक्री करतो. म्हणजे एक पंडित पण मिरवती श्रेष्ठ, एक ज्ञान विकोनी भरती पोट, हिंसे लागी वेद करिता ती पाठ, तया तृप्ती झाली मृगजळ डोही रया, संसार यात्रा भरली थोर, अहम भावे चळे हाट बाजार, काम क्रोधे विके मदमत्सर, धर्मलोपे अधर्मे व्यवहार, यात्रा भरली जणी देवी विन्मुख प्राणी, विषयाची दाटणी भ्रांती आडरे.
Ram भावे
माऊली ज्ञानोबाराय म्हणतात. तर तसा ना ह्या नुसते शब्द घेऊन काय करणार आहे, कारण त्या शब्दाने काहीच होत नाही. पण अशा आणि बहुतेक मग अद्वैतामध्ये असंच झालं. म्हणून एक वेळ असा होता की शंकराचार्य येण्याच्या आधी ते द्वैत आणि भेदवाद्यांचं फार प्रस्थ होतं त्यावेळेला, म्हणजे द्वैती होते आणि त्या द्वैत्यांचा द्वैताने तर मोक्ष होत नाही आणि भारतभूमीत जर हे ब्रह्मविद्या लुप्त झाली तर काय होईल, म्हणून संतांचे अवतार होतात. शंकराचार्यांचा अवतार त्याच्यासाठी झाला की ब्रह्मविद्या देण्यासाठी खास. मग त्यांनी द्वैतवाद्यांचं काय केलं, पूर्णतः खंडन करून टाकलं. द्वैतांचं जे भेटेल त्याचं खंडन करायचं. आणि मग काय दिलं त्यांनी, तर मग त्यांनी सांगितलं की ब्रह्मविद्येशिवाय मोक्ष होत नाही. आणि मग सगळे शिष्य झाले कोणाचे, शंकराचार्यांचे. त्यांचं प्रस्थ फार मोठ्या प्रमाणावरती सुरू झालं. असंही झालं तरी मग अनेक जे द्वैती आचार्य होते ते तर होतेच, पण द्वैती आचार्यांचे खंडन झाल्यामुळे आपोआपच त्यांचे संप्रदाय मागे पडतात, हे होतच. आणि आचार्यांनी केलं हे काय वाईट केलं असं नाही, आचार्यांनी बरोबर खरं द्वैताचं खंडन करून अद्वैत आणि मोक्ष आहे हे तर अगदी सत्यच आहे, त्याच्यात काही शंका नाही. पण अनधिकारी त्याच्यामध्ये घुसले आणि अनधिकाऱ्यांनी तेही अहम ब्रह्मास्मी करायला लागले. म्हणजे जे अहम देहास्मी राहतात, देहावर राहतात, ते सुद्धा काय करायला लागले, म्हणजेच नाश केला शब्दज्ञानी. आणि पोटासाठी धंदे करायला लागले आणि मुखाने काय बोलायला लागले की मी ब्रह्म आहे.
मी ब्रह्म आहे.
तर आता ह्यांचा काय व्हायचं बुवा ह्याचं, म्हणून तुकोबरायांनी हे सुद्धा पाहिलं की अद्वैती जे आहेत ते नुसते शब्दज्ञान परिपूर्ण अद्वैती कोणी जरी असला त्याला काय मिळणार आहे फायदा, तर त्याला त्याच्यापासून मोक्ष प्राप्त होणार नाही. मग त्याच्यापेक्षा भक्ती केलेली चांगली असे तुकोबरायांचं म्हणणं आहे बुवा. तुम्हाला जर नुसते शब्दज्ञानात पाठांतर करून जर पोट भरत नसेल, अर्थात समाधान, तृप्ती, शांती लाभत नसेल, तर भक्ती तुम्हाला काय करेल, जिव्हाळा देईल, समाधान करेल. म्हणून तुकोबरायांनी भक्तीचा प्रसार केला. तुकोबरायांच्यावर द्वैताचा आरोप केला जातो, पण तुकोबाराय द्वैती नसून अद्वैती आहेत.
अद्वैतीच आहे.
पण त्यांना चित्तामध्ये समाजाच्या विषयी फारच तळमळ दिसते म्हणून. आणि दुसरी गोष्ट आहे, ब्रह्मज्ञान आहे ना ते शेवटचं साधन आहे. त्याच्या अगोदरचे जे साधन आहेत त्याच्यात उपासना ही सर्वश्रेष्ठ साधन आहे. कारण कर्मामधूनही लोकांना बाहेर काढलं तुकोबरायांनी, फार कर्मामध्ये नाही टाकलं किंवा कर्मपर फार तुमचं तुम्ही प्रामाणिकपणे राहा, आचरण चांगलं ठेवा आणि विठ्ठलाचं काय करा, भजन करा, तेवढाच विषय प्रतिपादन केला. तुकोबाराय ब्रह्मज्ञान सांगताना दिसत नाही. ते म्हणतात होतं आपाप मिळतं. जो कोणी आत उत्तम अधिकारी होतो त्याला आत्मज्ञान आपाप, सद्गुरू आपायसा भेटेची की त्याला सद्गुरू भेटतात, आत्मज्ञानही होतं. पण जो अधिकारी नसेल तर मग त्याने काय करावं, तर त्याने जरी वेदांतशास्त्र म्हणत असेल श्रवणच करा, तरी तुकोबाराय म्हणतात तुम्ही असं करा, उपासना करा आणि रामकृष्ण हरिनामाचा जप करा, विठ्ठलाच्या नावाने टाव फोडा. तर तेव्हा हे प्रतिपादन करायला तुकोबाराय वैकुंठातून खाली आले. आणि कशासाठी म्हणताल तर नाश केला शब्दज्ञाने. तर अशा प्रकारचे जे कोणी नुसतेच शब्द घेऊन शब्दाची विक्री करत असतील, शब्दाचा बाजार मांडला असेल, आणि आज तरी काय झालेलं आहे, तसंच झालेलं आहे ना सगळीकडे, नाश केला शब्दज्ञाने. दोन चार पाच प्रमाण पाठ करायची, बाकी काहीच नाही, काही नाही त्याच्यामध्ये, काही स्वारस्य नाही, तथ्य नाही, काही नाही, काही गप्पा हाणतात आपले, काही सांगतात. ते फक्त त्यांना एवढंच कळालं ना, चार दोन पाच अभंग पाठ केले की काम होऊन जातं, किती काही बोलायचं, काय मनाला येईल ते बोलायचं बा. आणि त्याच्यामुळे आणि लोक म्हणतात त्याला कीर्तन, लोक त्याला प्रवचन म्हणतात. हा हा असाच विशेष भाग आहे. तेव्हा याच्याद्वारे काय होईल तर काहीच नाही होणार.
तर या ह्या कशाचा नाश केला तर खऱ्या भक्तीचा नाश केला, खऱ्या ज्ञानाचा नाश केला. कोणी या शब्द नाश केला शब्दज्ञाने. कशाचा नाश केला तर खऱ्या भक्तीचा, खऱ्या ज्ञानाचा. नाहीतर ते शब्द वाईट आहेत असं काय म्हणायचं नाही तुकोबाराय, कारण तुका तुकोबरायच म्हणतात की आ आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच द्वारे यज्ञ करू, है ना.
शब्दाची
शब्द शब्दा आम्ही शब्दाचीच पूजा करू, शब्द हे आमच्यासाठी फारच श्रेष्ठ आहेत तुकोबाराय म्हणतात.
शब्दाचीच पूजा.
आणि मग शस्त्र म्हटलेलं आहे शब्दाला. आणि मग असं जर शब्दरूपी शस्त्र तुकोबाराय वापरत असतील तर ते शब्द नाश केला शब्दज्ञाने असं कसं काय? तर ते शब्द भक्तीमध्ये त्याला आणू शकत नसतील, ज्ञानामध्ये त्याची ही करत नसतील, प्रगती करून घडवून आणत नसतील किंवा विवेक वैराग्य उत्पन्न करत नसतील, तर अशा शब्दाविषयी तुकोबाराय बोलतात. आता वरवरचे पोकळ असणारे शब्द किंवा स्तुतीपर केलेले शब्द, तर या शब्दांच्या विषयी तुकोबाराय नाराज आहेत. म्हणून त्याच्यासाठी त्यांनी स्पेशल अवतार घेतला आणि काय केला, आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणासी बोलिले जे ऋषी.